नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, शिक्षण हक्क कायदा 2009. हा तोच कायदा आहे ज्याने भारतातल्या प्रत्येक मुलाच्या शिक्षणाचा पाया अक्षरशः पक्का केला. चला तर मग हा कायदा नेमका काय आहे आणि त्याचं प्रत्येक पैलू काय आहेत हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण सुरुवात करण्याआधी एक अगदी बेसिक प्रश्न डोक्यात येतो, नाही का, की प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क असायलाच का हवा? हा प्रश्न तसा साधा वाटेल, पण खरं तर हाच या संपूर्ण कायद्याचा आत्मा आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण पुढे शोधणार आहोत. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर कुठे लपलंय माहितीये? तर ते ह्या कायद्याच्या अगदी हृदयात, म्हणजे कलम 3मध्ये. हे कलम अगदी स्पष्टपणे सांगतं की 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्यांच्या जवळच्या शाळेत मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळवण्याचा हक्क आहे. आता इथे मोफत म्हणजे काय? तर कोणत्याही प्रकारची फी नाही. आणि सक्तीचं म्हणजे प्रत्येक मूल शाळेत गेलंच पाहिजे, ही जबाबदारी सरकारची आहे.
ओके, तर हा कायदा नीट समजून घेण्यासाठी आपण त्याला पाच सोप्या भागांमध्ये विभागला आहे. सगळ्यात आधी बघूया मुलांचे मूलभूत हक्क काय आहेत, मग पाहूया सरकार आणि पालकांचे काय कर्तव्य आहेत, त्यानंतर शाळा आणि शिक्षकांच्या जबाबदाऱ्या, मग अभ्यासक्रम आणि मुलांच्या हक्कांचं संरक्षण कसं होतं ते, आणि शेवटी या कायद्याची अंमलबजावणी कशी होते. चला, एक एक करून पुढे जाऊया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, शिक्षणाचा मूलभूत हक्क. या कायद्याचा खरा आत्मा दडला आहे तो कलम 3, 4 आणि 5मध्ये. का? कारण ही तीन कलमं थेट मुलांना अधिकार देतात, त्यांना सक्षम बनवतात. म्हणजे बघा, हा कायदा किती विचारपूर्वक बनवला आहे. कलम 3 तर आपण पाहिलंच, पण कलम 4 काय सांगतं की जे मूल कधी शाळेतच गेलं नाही किंवा ज्याचं शिक्षण अर्धवट सुटलं, त्यालाही त्याच्या वयानुसार योग्य वर्गात थेट प्रवेश मिळतो. म्हणजे त्याचं वर्ष वाया जात नाही. आणि कलम 5 तर आणखी महत्वाचं. समजा कोणाला शाळा बदलायची असेल तर त्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत बदली मागण्याचा पूर्ण हक्क आहे. कोणीही त्यांना अडवू शकत नाही.
बरं, मुलांना हक्क तर दिले, पण हे हक्क फक्त कागदावर राहून चालतील का? नाही ना? मग हे प्रत्यक्षात आणणार कोण? इथेच खरी भूमिका सुरू होते सरकारची आणि पालकांची. तर आपला दुसरा भाग याच प्रश्नाचं उत्तर देतो की ही संपूर्ण शिक्षण व्यवस्था चालवण्याची जबाबदारी नक्की कोणाकोणाची आहे.
आणि गंमत म्हणजे या कायद्यानुसार ही एकट्या दुकट्याची जबाबदारी नाहीये, ही एक टीम एफर्ट आहे. म्हणजे बघा, कलम 6 ते 11नुसार सरकारची कामं ठरलेली आहेत, जसं की शाळा उघडणं, त्याचा आर्थिक भार उचलणं आणि कायदा नीट लागू होतोय की नाही हे पाहणं. आणि दुसरीकडे कलम 10 पालकांना एक अतिशय महत्त्वाची जबाबदारी देतं, ती म्हणजे आपल्या मुलाला शाळेत दाखल करणं. दोन्ही बाजूने प्रयत्न झाले तरच गाडी पुढे जाणार.
ओके, तर आता आपण येतोय कायद्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे जिथे ॲक्शन होते त्या शाळा आणि वर्गांमध्ये. हा कायदा शाळा आणि शिक्षकांसाठी काय नियम बनवतो, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, चला बघूया.
या कायद्यामधली एक तरतूद तर खूपच प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे कलम 12. या कलमानुसार खाजगी शाळांना म्हणजे प्रायव्हेट अनएडेड शाळांना सुद्धा त्यांच्या एंट्री लेव्हलच्या वर्गात 25% जागा या आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल गटातल्या मुलांसाठी राखीव ठेवाव्याच लागतात. खरं तर हे सामाजिक समानतेच्या दिशेने उचललेलं एक खूप मोठं आणि धाडसी पाऊल आहे.
आणि हो, हा कायदा फक्त काय करायचं हे नाही सांगत, तर काय अजिबात करायचं नाही हे सुद्धा ठणकावून सांगतो. सुरुवात करूया कलम 13पासून. यानुसार कोणतीही शाळा ॲडमिशनसाठी पालकांकडून कुठल्याही प्रकारची देणगी किंवा कॅपिटेशन फी घेऊ शकत नाही, अजिबात नाही.
आणि एवढंच नाही, त्याच कलम 13मध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. शाळा ॲडमिशन देताना मुलांची किंवा त्यांच्या पालकांची कोणतीही स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे मुलाखत किंवा परीक्षा घेऊ शकत नाही. प्रवेशाचा एकमेव आधार असेल तो म्हणजे मुलाचं वय, बस. आता पुढचं कलम तर मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रचंड महत्त्वाचं आहे, कलम 17. यानुसार शाळेत कोणत्याही मुलाला शारीरिक शिक्षा देणं किंवा त्याचा मानसिक छळ करणं हा कायद्याने गुन्हा आहे. मुलांच्या मनावर कोणताही आघात होता कामा नये, हा यामागचा विचार आहे.
आणि शेवटचा महत्त्वाचा नियम आहे शिक्षकांसाठी, कलम 28. यानुसार सरकारी किंवा अनुदानित शाळांमधले शिक्षक खाजगी शिकवणी म्हणजे प्रायव्हेट ट्युशन घेऊ शकत नाहीत. का? कारण त्यांनी आपलं 100% लक्ष शाळेतल्या शिकवण्यावरच केंद्रित करावं, हा यामागचा स्पष्ट उद्देश आहे.
तर शाळांच्या जबाबदाऱ्या काय आहेत याचा हा एक छोटासा सारांश आहे. एका बाजूला शाळांनी काय करायला हवं, तर शाळा व्यवस्थापन समिती म्हणजेच SMC स्थापन करणं, सरकारने ठरवलेले निकष पाळणं आणि वर्गात विद्यार्थी शिक्षक प्रमाण योग्य राखणं. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी काय टाळायला हवं, तर कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारणं, इयत्ता 8वीपर्यंत कोणालाही नापास करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकारी मान्यतेशिवाय शाळा चालवणं.
ओके, तर मुलांना शाळेत आणलं, सगळ्यांच्या जबाबदाऱ्याही ठरल्या. पण आता दोन महत्त्वाचे प्रश्न उरतात. एक म्हणजे मुलं शाळेत शिकणार काय आणि दुसरा, जर त्यांचे हक्क कोणी डावलले तर त्यांचं संरक्षण कसं होणार? ह्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील आपल्या चौथ्या भागात.
मुलांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी ना या कायद्यात एक खूपच मजबूत 4 स्टेपची सिस्टीम बनवली आहे. सगळ्यात आधी कलम 31 नुसार बाल हक्क संरक्षण आयोग या सगळ्यावर देखरेख ठेवतो. मग कलम 32 नुसार अगदी स्थानिक पातळीवर तक्रार निवारणाची सोय केली आहे. आणि धोरण ठरवण्यासाठी, सल्ला देण्यासाठी राज्यस्तरावर कलम 34 नुसार आणि राष्ट्रीय स्तरावर कलम 33 नुसार सल्लागार परिषदा काम करतात. म्हणजे अगदी खालपासून वरपर्यंत एक साखळी तयार केली आहे.
आता आपण आलो आहोत आपल्या शेवटचा भागाकडे. हा भाग थोडासा टेक्निकल आहे, पण तितकाच महत्त्वाचा आहे. तो म्हणजे कायद्याची अंमलबजावणी. कायदा तर बनला, पण तो जमिनीवर लागू करण्यासाठी जे नियम लागतात ते कोण बनवणार?
तर या कायद्याचं शेवटचं प्रकरण आणि विशेषतः कलम 38 केंद्र आणि राज्य सरकारांना एक अधिकार देतं. तो अधिकार म्हणजे या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी आवश्यक ते नियम बनवण्याचा अधिकार. थोडक्यात सांगायचं तर हे कलम म्हणजे या कायद्याचं इंजिन आहे, जे त्याला प्रत्यक्षात काम करण्यासाठी लागणारी शक्ती आणि लवचिकता देतं.
तर हा होता शिक्षण हक्क कायदा 2009चा एक धावता आढावा. या कायद्याने शिक्षणाच्या क्षेत्रात एक मोठी क्रांती आणली, यात काहीच शंका नाही. पण जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. कायदा तर हक्क देतो, पण तो हक्क खरोखरच आपल्या देशातल्या शेवटच्या मुलापर्यंत पोहोचतो का? यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, शिक्षण हक्क कायदा 2009. हा तोच कायदा आहे ज्याने भारतातल्या प्रत्येक मुलाच्या शिक्षणाचा पाया अक्षरशः पक्का केला. चला तर मग हा कायदा नेमका काय आहे आणि त्याचं प्रत्येक पैलू काय आहेत हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण सुरुवात करण्याआधी एक अगदी बेसिक प्रश्न डोक्यात येतो नाही का, की प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क असायलाच का हवा? हा प्रश्न तसा साधा वाटेल, पण खरं तर हाच या संपूर्ण कायद्याचा आत्मा आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण पुढे शोधणार आहोत. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर कुठे लपलंय माहितीये? तर ते ह्या कायद्याच्या अगदी हृदयात, म्हणजे कलम 3 मध्ये. हे कलम अगदी स्पष्टपणे सांगतं की 6 ते 14 वयोगटातल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला त्यांच्या जवळच्या शाळेत मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळवण्याचा हक्क आहे. आता इथे मोफत म्हणजे काय, तर कोणत्याही प्रकारची फी नाही. आणि सक्तीचं म्हणजे प्रत्येक मूल शाळेत गेलंच पाहिजे, ही जबाबदारी सरकारची आहे.
ओके, तर हा कायदा नीट समजून घेण्यासाठी आपण त्याला 5 सोप्या भागांमध्ये विभागला आहे. सगळ्यात आधी बघूया मुलांचे मूलभूत हक्क काय आहेत, मग पाहूया सरकार आणि पालकांचे काय कर्तव्य आहेत, त्यानंतर शाळा आणि शिक्षकांच्या जबाबदाऱ्या, मग अभ्यासक्रम आणि मुलांच्या हक्कांचं संरक्षण कसं होतं ते, आणि शेवटी या कायद्याची अंमलबजावणी कशी होते. चला एक एक करून पुढे जाऊया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, शिक्षणाचा मूलभूत हक्क. या कायद्याचा खरा आत्मा दडला आहे तो कलम 3, 4 आणि 5 मध्ये. का? कारण ही 3 कलमं थेट मुलांना अधिकार देतात, त्यांना सक्षम बनवतात. म्हणजे बघा, हा कायदा किती विचारपूर्वक बनवला आहे. कलम 3 तर आपण पाहिलंच, पण कलम 4 काय सांगतं की जे मूल कधी शाळेतच गेलं नाही किंवा ज्याचं शिक्षण अर्धवट सुटलं, त्यालाही त्याच्या वयानुसार योग्य वर्गात थेट प्रवेश मिळतो. म्हणजे त्याचं वर्ष वाया जात नाही. आणि कलम 5 तर आणखी महत्त्वाचं. समजा कोणाला शाळा बदलायची असेल तर त्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत बदली मागण्याचा पूर्ण हक्क आहे. कोणीही त्यांना अडवू शकत नाही.
बरं, मुलांना हक्क तर दिले, पण हे हक्क फक्त कागदावर राहून चालतील का? नाही ना? मग हे प्रत्यक्षात आणणार कोण? इथेच खरी भूमिका सुरू होते सरकारची आणि पालकांची. तर आपला दुसरा भाग याच प्रश्नाचं उत्तर देतो की ही संपूर्ण शिक्षण व्यवस्था चालवण्याची जबाबदारी नक्की कोणाकोणाची आहे.
आणि गंमत म्हणजे या कायद्यानुसार ही एकट्या दुकट्याची जबाबदारी नाहीये, ही एक टीम एफर्ट आहे. म्हणजे बघा, कलम 6 ते 11 नुसार सरकारची कामं ठरलेली आहेत, जसं की शाळा उघडणं, त्याचा आर्थिक भार उचलणं आणि कायदा नीट लागू होतोय की नाही हे पाहणं. आणि दुसरीकडे कलम 10 पालकांना एक अतिशय महत्त्वाची जबाबदारी देतं, ती म्हणजे आपल्या मुलाला शाळेत दाखल करणं. दोन्ही बाजूने प्रयत्न झाले तरच गाडी पुढे जाणार.
ओके, तर आता आपण येतोय कायद्याच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे जिथे ॲक्शन होते त्या शाळा आणि वर्गांमध्ये. हा कायदा शाळा आणि शिक्षकांसाठी काय नियम बनवतो, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत, चला बघूया.
या कायद्यामधली एक तरतूद तर खूपच प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे कलम 12. या कलमानुसार खाजगी शाळांना म्हणजे प्रायव्हेट अनएडेड शाळांना सुद्धा त्यांच्या एंट्री लेव्हलच्या वर्गात 25% जागा या आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल गटातल्या मुलांसाठी राखीव ठेवाव्याच लागतात. खरं तर हे सामाजिक समानतेच्या दिशेने उचललेलं एक खूप मोठं आणि धाडसी पाऊल आहे.
आणि हो, हा कायदा फक्त काय करायचं हे नाही सांगत, तर काय अजिबात करायचं नाही हे सुद्धा ठणकावून सांगतो. सुरुवात करूया कलम 13पासून. यानुसार कोणतीही शाळा ॲडमिशनसाठी पालकांकडून कुठल्याही प्रकारची देणगी किंवा कॅपिटेशन फी घेऊ शकत नाही, अजिबात नाही.
आणि एवढंच नाही, त्याच कलम 13मध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे. शाळा ॲडमिशन देताना मुलांची किंवा त्यांच्या पालकांची कोणतीही स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे मुलाखत किंवा परीक्षा घेऊ शकत नाही. प्रवेशाचा एकमेव आधार असेल तो म्हणजे मुलाचं वय, बस.
आता पुढचं कलम तर मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रचंड महत्त्वाचं आहे, कलम 17. यानुसार शाळेत कोणत्याही मुलाला शारीरिक शिक्षा देणं किंवा त्याचा मानसिक छळ करणं हा कायद्याने गुन्हा आहे. मुलांच्या मनावर कोणताही आघात होता कामा नये, हा यामागचा विचार आहे.
आणि शेवटचा महत्त्वाचा नियम आहे शिक्षकांसाठी, कलम 28. यानुसार सरकारी किंवा अनुदानित शाळांमधले शिक्षक खाजगी शिकवणी म्हणजे प्रायव्हेट ट्युशन घेऊ शकत नाहीत. का? कारण त्यांनी आपलं 100% लक्ष शाळेतल्या शिकवण्यावरच केंद्रित करावं, हा यामागचा स्पष्ट उद्देश आहे.
तर शाळांच्या जबाबदाऱ्या काय आहेत याचा हा एक छोटासा सारांश आहे. एका बाजूला शाळांनी काय करायला हवं, तर शाळा व्यवस्थापन समिती म्हणजेच SMC स्थापन करणं, सरकारने ठरवलेले निकष पाळणं आणि वर्गात विद्यार्थी शिक्षक प्रमाण योग्य राखणं. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी काय टाळायला हवं, तर कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारणं, इयत्ता 8वीपर्यंत कोणालाही नापास करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकारी मान्यतेशिवाय शाळा चालवणं.
ओके, तर मुलांना शाळेत आणलं, सगळ्यांच्या जबाबदाऱ्याही ठरल्या. पण आता दोन महत्वाचे प्रश्न उरतात. एक म्हणजे मुलं शाळेत शिकणार काय आणि दुसरा, जर त्यांचे हक्क कोणी डावलले तर त्यांचं संरक्षण कसं होणार? ह्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील आपल्या चौथ्या भागात.
मुलांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी ना या कायद्यात एक खूपच मजबूत चार स्टेपची सिस्टीम बनवली आहे. सगळ्यात आधी कलम 31 नुसार बाल हक्क संरक्षण आयोग या सगळ्यावर देखरेख ठेवतो. मग कलम 32 नुसार अगदी स्थानिक पातळीवर तक्रार निवारणाची सोय केली आहे. आणि धोरण ठरवण्यासाठी, सल्ला देण्यासाठी राज्यस्तरावर कलम 34 नुसार आणि राष्ट्रीय स्तरावर कलम 33 नुसार सल्लागार परिषदा काम करतात. म्हणजे अगदी खालपासून वरपर्यंत एक साखळी तयार केली आहे.
आता आपण आलो आहोत आपल्या शेवटचा भागाकडे. हा भाग थोडासा टेक्निकल आहे, पण तितकाच महत्वाचा आहे. तो म्हणजे कायद्याची अंमलबजावणी. कायदा तर बनला, पण तो जमिनीवर लागू करण्यासाठी जे नियम लागतात ते कोण बनवणार?
तर या कायद्याचं शेवटचं प्रकरण आणि विशेषतः कलम 38 केंद्र आणि राज्य सरकारांना एक अधिकार देतं. तो अधिकार म्हणजे या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी आवश्यक ते नियम बनवण्याचा अधिकार. थोडक्यात सांगायचं तर हे कलम म्हणजे या कायद्याचं इंजिन आहे, जे त्याला प्रत्यक्षात काम करण्यासाठी लागणारी शक्ती आणि लवचिकता देतं.
तर हा होता शिक्षण हक्क कायदा 2009चा एक धावता आढावा. या कायद्याने शिक्षणाच्या क्षेत्रात एक मोठी क्रांती आणली, यात काहीच शंका नाही. पण जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. कायदा तर हक्क देतो, पण तो हक्क खरोखरच आपल्या देशातल्या शेवटच्या मुलापर्यंत पोहोचतो का? यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.